बस द्यायची फक्त.
सोड, ऐक तू तू सोड.
बावनची पुरण का तुम्हाला?
ऐक रे, ऐकत नाही सोन्यावर, लय पानसटपणा करतो.
नाही का? त्यांना मागू द्या तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, हा शेतकरी म्हैस बाजार आहे. पण सध्या इथं बाजारामध्येच आपल्याला शेतकऱ्याच्या काही म्हशी सध्या पाहायला भेटत नाही. उन्हाळ्यामुळे मित्रांनो बाजार एकदम डाऊन झालेला आहे, बाजारात म्हशी येत नाही सध्या. तरी तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र कमेंट्स कर करता करता की म्हशीचा बाजार दाखवा, म्हशीचा बाजार दाखवा, त्यासाठी खास करून तुमच्यासाठी बनवतोय मित्रांनो. तर बाजारामध्ये मजा तर नाही मित्रांनो, पण खास करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पुरा बघा. शक्यतो जर आपल्याला लागण दुधाच्या म्हशी जर आपल्या आपल्याला पाहायला भेटल्या तर आपण दोन्ही म्हशी कव्हर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. का हो, काय किंमत आहे म्हशीची?
एक लाख तीस हजार. एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये का? कुठले आहे तुम्ही?
बोरकुंड.
बोरकुंड. बोरकुंड बोरकुंड मांडर.
तुम्ही कुठले?
तर मित्रांनो म्हशीची किंमत तोलावर आहे, एक लाख तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. बोरकुंड मांडेडची आहे मित्रांनो ती. किती वेताची होई? तिसऱ्यामध्ये आहे का? जनल्यावर किती दूध देते एका टायमाला?
सहा लिटर.
तर मित्रांनो जनल्यावर एका टायमाला सहा लिटर दूध देते. दोघं टायमाचं बारा लिटरची म्हशी. आता तिला तिचे वरचे दिवस बाकी. नंबर आहे का तुमचा? नंबर बोला.
मग चौऱ्याण्णव शून्य पाच मिळाले का?
हं बोला ना तुम्ही.
चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणावीस पंचवीस बेचाळीस.
नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर रामदास पाटील.
ज्ञानेश्वर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार कसा भरलेला आहे. बाजारामध्ये म्हशी नाही मित्रांनो, एकदम पूर्ण बाजार खाली. या काही लागण म्हशी आलेली आहे मित्रांनो. पूर्ण बाजार खाली.
हो, काय किंमत आहे म्हशीची? ऐंशी हजार रुपये का? ते तोलावरची काही कसं नेली?
वीस दिवसाचे कच्चे.
वीस दिवसाची कच्ची. तर मित्रांनो, वीस दिवसाची कच्ची म्हैस आहे, शेतकरीची म्हशी. कुठल्या हो तुम्ही? बिलाडी काय? धुळे बिलाडी ना? बरं, येतं काय बाजारामध्ये मागलं मागितलं का कोणी?
मागितले ना पासष्ट पर्यंत,
कितीपर्यंत मागताय? पासष्ट पर्यंत मागताय. आपल्याला कितीपर्यंत द्यायची?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तरला आपल्याला द्यायची. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची अपेक्षा सत्तर पंच्याहत्तर हजारपर्यंत आहे. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल. हो, किती वेळाची केली?
चौथ्या होते.
चौथ्यामध्ये का? जनल्यावर किती दूध देते?
मागच्या जापाला झालं बारा धुतले रोज सहा सहा लिटर दूध.
सहा सहा लिटर दिलेलं आहे का? अरे वा. तर मित्रांनो, मागच्या जबाब्याला तिने सहा सहा लिटर दूध दिलेलं आहे. जर म्हैस घ्यायची असेल तर गॅरंटीची म्हैस आहे मित्रांनो शेतकरीची, तर त्यांची संपर्क करू शकता. हो, नंबर आहे का तुमचा?
मग चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर अठ्ठेचाळीस सव्वीस.
बोला बरं. हम्म हम्म अठ्ठेचाळीस सव्वीस. तर तुम्हाला शेतकरीचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. जवळचे मित्रांनो, बिलाडीची. झाला का सोनू व्यवहार?
असे नाही ना, बाकी ना.
बाकी आहे का?
हा, एक कंजू वगैरे दिले नाही रे आबा. द्यायची लोकांसारखं तुला पाच हजार सहा सात देणार नाही.
बरोबर रे सोनू बुवा आता रे.
हा, दाब कशाला आहे? तारीख घ्यायची, तारीख तर तिकडून तिची. हा, हे फक्त युट्यूब मार्फत आले भैया, मी त्यांना
काय एवढं विचार करतो.
असं आहे का?
ओळखत नव्हतं, फक्त ते आले शब्द, त्यांनी माझं नाव गाव विचारलंय म्हणून त्याला कमी किमतीत म्हैस द्यायची.
बरोबर बरोबर बरोबर.
लोकांसारखा हात दिलेला नाही त्यांना. बोला आबा.
मी दोन तीन वेळेस फोटो घेतलं होतं आपला, फोन बी केलं त्या भाऊला.
युट्यूब मार्फत आले आबा, या ना तुम्ही फिरून या ना.
कुठले आहे तुम्ही?
अं, आम्ही वाड्याचे बांबूड बांबूड पाटस्कर.
वाड्याचे. असं आहे का? बरोबर. किती मागितली तुम्ही ती?
तुझ्या भाड्याचे पैसे तरी काका काही बात पण नाही घेतो म्हशीला.
ती मागितली म्हणजे त्रे चौवेचाळीसला बोलणं झालंय आमचं.
आलता मोल कर
असं आहे का?
तो भाऊ नाही नाही का
किती म्हणताय?
त्यांचं गण म्हणणं आहे सत्तावन्न अठ्ठावन्न सांगतात ते.
असं आहे का? चालेल बरं.
येणार पैसे हा? ठीक आहे, घे नाही त्यांना भेटत नाही कोणी पण हात देऊन काका.
किती महिन्याची भाऊ ही?
ही साडेचार महिन्याची दादा
साडेचार महिन्याची काही
हा, हिशोबात आहे भाऊ.
हिशोबात एकदम.
हिशोबात आहे का? बरं.
काय नाही, ते शेहेचाळीसशे मागताय.
मागताय का ते शेहेचाळीस?
हा, त्यांना मी त्रेपन्न सांगितलं मला एकावन्न हजाराची म्हैस मागताय.
असं आहे का?
हा, आले कमी जास्त करून देऊन टाकतो.
हो, आले कमी जास्त करून द्यायची.
अरे उभा करा, उभा करा मी. हे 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 बा शेठ, म्हशीला एकदम सुखाचा दूध आहे, फक्त इंजेक्शन मारू नका म्हशीला. आहे इंजेक्शन मारू नका फक्त म्हशीला. अजून तशी जास्त किंमत पण नाही सांगणार काका. मागेल तशी वगैरे बांधशाल का तुम्ही? बावन्न हजाराची बावनची वगैरे बांधशाल का तुम्ही? घ्या फक्त
आम्ही पाचशे रुपये बी नाही जास्त देतो.
नाही काय विषय नाही, तुम्ही आता घेऊन बघा.
त्या भाऊचा शब्द घे.
कोणा सोडणार काय तुम्ही बी माणसं इथं मला.
नाही परवडत ना नाही तिकडची.
अरे काय तुम्ही बी एवढं चालतं का? अरे नाही भेटत आहे दादा, पंचेचाळीस हजाराची खाली विकायला ये.
हजार पाचशे चोर आहे आपण.
ऐक ना, ऐक ना थोडस, ऐक तू
द्यायची फक्त बावनची पुरण का तुम्हाला?
ऐक रे.
नाही रे नाना, नाही ना.
ऐकत नाही सोन्यारे, लय पानतटपणा करतो.
नाही काय करतो नाही हो.
अहो कर काय परवडत नाही का खर्च
त्यांना मागू
अरे काय
नाही का?
द्या साठ हजाराची किंमत आहे, पासष्ट हजाराची.
दे ना आता, बोललो ना.
नाही नाही, हजार पाचशे झाले फक्त वगैरे काका घ्या ना तुम्ही, फक्त घ्या, जाऊ द्या,
ऐकत ना. सोडा. अरे सोड ना तू, सोड ना मग.
जाऊ दे रे आबा.
फक्त द्यायची होती वगैरे.
अरे माणसं चांगली त्या म्हणून गरीब माणसं आहे ती.
ये घे फिरून ये.
आम्ही काय तुमचं दलाल दुलाल नाही खाऊ गेलो.
आम्ही त्या समोरचा किती रुपयाची म्हैस मागत?
ते गावा शिवाचं म्हणून
एक्कावन्न हजाराची म्हैस मागत आहे.
अरे गावा शिवाचं मग तुला समजायला लागणार कशी त्यांना मागू दे, तू नको मागू ना, त्यांना मागू दे ना.
हा एक्कावन्नची वगैरे मागू द्या ना मी तिला. तू नको मागू, त्यांना मागू दे. तू कायम फिरतो बाजार आणि मला ही जात दाखव फक्त.
काय
इकडे आण रे, हजार पाचशे जास्त होते. हे बघ करदात बच्चा आहे ते, करदात आहे ना.
आबा आता नको ते पंचेचाळीस तीस.
हा नको दादा, मी जाणार नाही तुला, घाबरू नका तू.
ती एक पाळी टाकता का पाच
नाही घेऊन जा तू, कुठं पण घेऊन जाय, कुठं पण घेऊन जाय तू, कुठं पण घेऊन जाय. नाही नाही नाही
किती झाले? चला पाहुणा.
हे घे का नको, नाही ना भाऊ, पुरत असेल तर बांधून घ्या बाजार.
हा, तू ऐक रे, तो नाही त्याला माहिती नाही.
नाही नाही मी हजार पाचशे बांधून घेतो, मला आवडत नाही.
ऐक ना जरा सर. सोड ना तू, सोड ना तू.
पाच आणि सत्तर किंमत सांगायची.
हजार पाचशे चोर राहते काका आपण.
तर मित्रांनो लागण म्हैस आहे, किंमत चालू आहे त्यांचा पंचेचाळीस हजारपर्यंत व्यवहार.
जास्त नको आपल्याला. पाचशे भेटले का झालं. भाऊ एकदम हिशोबात व्यवहार आहे तो.
काय दूध पण?
सोनू भाऊ भावन मागतोय.
बरं बरं
हा ते सत्तेचाळीसशे मागू राहिले.
बरं,
आली पन्नासची तर दोन.
आली पन्नाची द्यायची आपल्याला. काय दूध पण आहे का हिला?
हा दूध आहे म्हशीला.
म्हशीला दूध पण आहे का? तर मित्रांनो म्हशीला दूध पण आहे, असेल काहीतरी दीड दोन लिटर.
बांधून घ्या, विषय क्लोज करायचा. काय येऊ ना त्यांना, वस्तू माल तर मोल भेटा
म्हैस आहे नवी म्हैस आहे, दहा
नवी म्हशी
ना.
वर्ष बदलावायचं काम नाही म्हशीला.
काय पण घ्यायचं, काय पण कसं का.
खरी गोष्ट करदात आहे.
आहे का काय किंमत या वगैरे?
हा वगैरे का पंच्याऐंशी हजाराची
पंच्याऐंशी हजार निघाला.
गापका दोन अडीच आणि तीन महिन्याचा नाही ना.
किती आल्या सोनू भाऊ आज?
दोन आणल्या तर भाऊ, एक विकली एक बाकी.
एक विकली, एक बाकी आहे का आपली? बरं,
हे पण मागते एकावन्नची बावनची किंमत फायनल सांगली. हे मागते दोन कमी तीन.
असं आहे का?
तरी ऐकत कसं नाही
हे जाऊ दे ना मग काय कर.
तर मित्रांनो बघू शकता लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो इथं. पण सध्या उन्हाळ्यामुळे इथं लागण म्हशी सुद्धा बाजारात कमी येत आहे. जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायची असेल मित्र सकाळ सकाळमध्ये या. सध्या तर बाजारामध्ये लागण म्हशी सुद्धा खूप कमी येत आहे. किती महिन्याची होई? पाच महिन्याची का? तर बघू शकता मित्रांनो गिर जातीची. काय ऑफर आहे हिची? नव्वद हजार.
इथंच आहे, इथंच आहे, तीन वाजेपर्यंत इथं टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्ही काही आपले काही परके माणसं नाही जवळचे.
तर मित्रांनो, गिर जातीची गिर जाफर आहे.
चालेल, नाही गेट मधून पावती बनवावं लागेल.
बनायले
तेजेची म्हैस आहे ना. पावती बनवून घ्या.
हिचे नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो.
आहे ना, मी आहे ना, इथंच आहे ना. तीन वाजेपर्यंत इथंच आहे बस. या तुम्ही एक एक तासात.
तर मित्रांनो, जो आता सध्या जे म्हशीचे बाजार भरत आहे त्यामध्ये खास मजा नाही, एवढे खास बाजार भरत नाही सध्या. तर तर तुम्हाला लागण म्हशी आणि काही सौदे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बनवणार नव्हते मित्रांनो आजचा म्हैस बाजाराचा, पण कसं आहे, काही मित्र आपले म्हैस बाजारावर पाहणारे आहेत, तर त्यासाठी तुमच्यासाठी खास करून बनवलेला आहे मित्रांनो. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.